माल धक्का येथे प्रहार कामगार संघटनेच्या कामगारांवर राजकारणामुळे उपासमारीची वेळ आली आहे तत्कालीन मंत्री बच्चू कडू यांचे निर्देश असतानाही या संघटनेला काम मिळू दिलं जात नसल्यानं प्रहार कामगार संघटनेचे प्रमोद सोन कांबळे यांनी सातपूर कामगार उपायुक्तांच्या कार्यालयासमोरच आज चोवीस जुलैला दुपारच्या सुमारास स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला कर आहे परंतु सातपूर पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून सोन कांबळे यांना ताब्यात घेतल्यानं मोठा अनर्थ टळलाय सदर आत्मदहन करण्याची वेळ ही कामगार उपायुक्त विकास माळी कामगार उपायुक्त चंद्रकांत बिरा रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे भारत निकम यांच्यामुळे आली असल्यानं तेच जबाबदार राहतील अशी प्रतिक्रिया माध्यमांना सोन कांबळे यांनी दिली आहे दरम्यान आम्ही कोणाचाही अडवणूक केलेली नाही असे पठारे यांनी म्हटलं आहे सोन कांबळे यांनी दिलेल्या पत्रकारातील माहिती अशी की प्रहार कामगार संघटना संस्थापक बच्चू कडू कामगार मंत्री असताना प्रहार कामगार संघटना व रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे यांची मंत्रालयात बैठक झाली कामगार नेते नरेंद्र पाटील व कामगार युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते रामबाबा पठारे यांनी प्रहार संघटनेला दोन बॉक्सचे काम व साठ नोंदणी फॉर्म देण्याचं मान्य केलं होतं मात्र मंत्र्यांचे आदेशपत्र मिळून पाच वर्ष होऊनही प्रहार संघटनेच्या सदस्यांना कामगार उपायुक्तांनी न्याय दिला नाही उपायुक्तांनी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन संघटनेची बाजू मांडून उडवाउडवीचे उत्तर दिले यामुळे प्रहार संघटनेच्या कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे वेळोवेळी निवेदन देऊन आंदोलन करूनही आम्हाला खोटी आश्वासने देण्यात आली सदर कामाचं नियोजन कामगार उपायुक्तांनी करून दिलं नाही यामुळेच आज चोवीस जुलैला सातपूर येथील कामगार उपायुक्त कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला या संपूर्ण घटनेस विकास माळी सह कामगार उपायुक्त चंद्रकांत विरार रामबाबा पठारे भारत निकम अनिल आहिरे राजू मोकळ दीपक वाघ प्रभाकर रोकडे महेंद्र आहिरे सुभाष आहिरे सम्राट गायकवाड लखन गौडी रवी जगताप हे जबाबदार आहे असे प्रहास संघटनेचे प्रमोद सोनकांबळे यांनी आहे प्रमोद सोनकांबळे यांनी आत्मधरणाचा प्रयत्न केल्यामुळे त्यांना सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे मंत्री ज्या वेळेस बच्चू भाऊ कडू हे होते ना तर त्यावेळेस या लोकांनी काम दिलं नाही मला दोन बॉक्स दोन बॉक्सचं काम मिळालं होतं त्याचप्रमाणे मला साठ नोंदणी फॉर्म असं मिळालं होतं परंतु हे इथले जे कामगार उपयुक्त साहेब हे पूर्ण रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन माल धक्का या लोकांना पुरेपूर मदत करतात अनियमी मदत करतात हे लोक आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही वारंवार आम्ही त्यांना अनेक निवेदनं दिले त्यांना मिटिंगा लावायला सांगितलं परंतु ते ऐकायला तयार नाही पूर्ण त्यांनाच मदत करतात हे लोक त्याच्यामुळं मी माझं आत्मदहन करतोय मी माझं जीवन संपवतोय कारण मी कंटाळलेलो आहे आता या लोकांनी मला खूप त्रास दिला